कुंभमेळामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून हे टर्मिनस जे आहे ती वाढवण्याची आवश्यकता आपल्याकडे काय माहिती माझ्याकडे काही माहिती नाही आहे परंतु काल माननीय मुख्यमंत्र्यांनी काल माननीय मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं का कुठे हानी पण नाही आणि कुठे ट्रॅप पण मला असं वाटतं की तो मुद्दा जो आहे संपलेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर संख्येला काही वाव राहू नये माझ्याकडे काही माहिती नाही आहे परंतु काल मान्य मुख्यमंत्र्यांनी काल मुख्यमंत्र्यांनी विधानसभेमध्ये या संदर्भामध्ये स्पष्टीकरण दिलेलं आहे आणि त्यांनी स्पष्ट सांगितलं का कुठे हानी पण नाही आणि कुठे ट्रॅप पण नाही मला असं वाटतं की तो मुद्दा जो आहे संपलेला आहे आणि स्वतः मुख्यमंत्र्यांनी स्टेटमेंट दिल्यानंतर शंकेला काही वाव राहू नये साहेब पण एक प्रकारे कुठेतरी नाशिकचंच नाव होते की ज्या पद्धती काल जितेंद्र रावडांनी देखील सांगितलं की त्या रूममध्ये आठ कोटीचे कॅमेरे होते कशा पद्धतीने तीन कोटी रुपये अधिकाऱ्याकडे मागितल्यात आले त्या संपूर्ण प्रकारची चौकशी व्हायला हवी असं वाटतंय मला वाटतं काही प्रमाणात मुख्यमंत्री यांच्याकडेच ग्रह खातंसुद्धा सुद्धा आहे त्यामुळे काही चौकशी करूनच त्यांनी जे स्टेटमेंट केलं असेल ना या नाशिकची बदनामी झाली होत आहे आता कधी कधी दुर्दैव आहे आपलं असं व्हायला नको पण होत आहे अनेक गोष्टी घडत असतात काही इतर काही गुन्हे शहरामध्ये घडतात कधी रस्त्यावरून आपलं नाव खराब होतं तर कधी अनेक काहीतरी मर्डर्स वगैरे होतात तर कुठे शेतकऱ्यांचे पैसे डुबवले जातात अशा असंख्य गोष्टींनी काहीतरी होतात पण हे होऊ नये हे आपलं दुर्दैव आहे साहेब सुधीर तटकरे यांनी अत्यंत मोठं विधान केलेलं आहे की दोन्ही राष्ट्रवादी जर विलीन करायचे असतील भाजप तर त्यासाठी भाजपच्या वरिष्ठ नेत्यांची अनुमती लागेल चर्चा करावी लागेल काही त्यासाठी बघता येईल या विधानाकडे नाही तर असं आहे ना की ते पक्षाचे प्रांताध्यक्ष आहेत त्यामुळे त्यांना त्या बाबतीमध्ये अधिक माहिती आहे त्यामुळे त्यांनी ते स्टेटमेंट केलं असेल मुळात असं काही घडतंय का हे सुद्धा आपल्याला पाहावं लागेल आणि मग त्याच्यावर काय कॉमेंट करायची पण मलाही ते माहिती नाही की मुळात असं काही घडतंय त्यांनी हे स्पष्ट केलं की अद्याप कुठल्या स्वरूपाची चर्चा नाही आहे विलिनीकरणासंदर्भात जर तसा विचार आला तर ठीक आहे ना ते कारण आता जे आहे आम्ही तिघे जर एकत्रित जेव्हा सरकार बनवलेलं आहे त्यावेळेला एकमेकाला विचारणं सल्ला घेणं स्वाभाविक आहे ना विधानसभेमध्ये आमदारांमध्ये हमरीदुमरी होत होती परंतु समर्थकांमध्येच राडा झाला याच्यामुळे विधिमंडळाची प्रतिमा देखील जनमानसामध्ये डागाळली गेली हे खरं आहे मुख्यमंत्र्यांनी सुद्धा काल तसंच विधान केलेलं आहे आणि मला तर आता एक्केचाळीस बेचाळीस वर्ष झाली त्या विधानमंडळामध्ये माझ्या आयुष्यात तरी मी कधी हे असं काही झालेलं पाहिलेलं नाही विधानसभा विधान परिषदेमध्ये सुद्धा एकमेकाच्या विरुद्ध कठोर टिप्पणी जे आहेत आमदार वेगवेगळ्या पक्षाचे करत असतात परंतु विधानसभेच्या बाहेर पडले किंवा विधान परिषदे बाहेर पडले की ते एकत्र बसून चहा घेणं थट्टा मस्करी करणं असं सगळं चालायचं एकमेकाला मदत करत होते शासनसुद्धा आणि ते विरोधी पक्षसुद्धा आमदारांना मदत करायचे त्यांच्या त्यांच्या काही अडचणी असतील तर पण आता ही कटुता जी आहे अलीकडे फारच वाढीला लागलेली आहे त्यामुळे सरकारला सुद्धा अतिशय दुःख होतं ज्याने एकेचाळीस दे एक बेचाळीस आणि त्या एकोणीसशे पंच्याऐंशीच्या विधानसभा विधान परिषदेपासून त्यांनी ते काम पाहिलेलं आहे चर्चा ऐकलेली आहे लोक पाहिलेले आहेत वेगवेगळे नेते पाहिलेले आहेत चर्चा करताना त्यावेळेला निश्चितपणे दुःख होणं स्वाभाविक आहे आपण नाशिक दिल्ली विमानसेवेसंदर्भात एक केंद्रीय मंत्र्यांना लेटर दिलेला आहे नेमकं काय विमानतळाच्या हो आता असं आहे ना की आपण हे पहिलं विमानतळ जे आहे जवळजवळ दहा अकरा वर्षापूर्वी बांधले त्यावेळेस समीर भाऊ आणि आम्ही खूप प्रयत्न करावे लागले आम्हाला ते पण खासदार होते त्यावेळेला आणि हे जे एच एल जे आहे त्यांची ऑफिसेस जे आहेत प्रमुख लोक बँगलोरमध्ये असतात दिल्लीमध्ये असतात मग त्यांना अगोदर त्यांच्याशी चर्चा करणं त्यांना समजवणं त्यांच्या मीटिंगमध्ये जाणं आणि मग ते सगळं देशमुख नावाचे तिथे एक मोठे प्रमुख होते त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली तर जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळाचा हे वगैरे वेळ लागला असता पी डब्ल्यू डी माझ्याकडे होतं आणि म्हणून पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून या देशातलं पहिला पहिलं विमानतळ जे आहे हे आपण म्हणजे टर्मिनस जे आहे आपण ते बांधलं आणि ते छानसुद्धा आहे पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत प्रवाशी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून ते टर्मिनस जे आहे हे वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी अवेल जे उपलब्ध आहे जे रनवे आहेत त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केल्या मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले ते, ते सुद्धा काम याच्या करत आहे तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढतं कि वा आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर गाड्यांची सगळीच तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहे काम मोठं करणं पसरवणं तो विमानतळ मोठं करणं रस्ते मोठे तिथे एक मोठे प्रमुख होते त्यांनी पण सहकार्य केलं त्यावेळेला आणि मग आपल्याला ती जागा मंजूर झाली तर जागा मंजूर झाल्यानंतर पैशासाठी मंत्रिमंडळाचा हे वगैरे वेळ लागला असता पी डब्ल्यू डी माझ्याकडे होतं आणि म्हणून पी डब्ल्यू डीच्या माध्यमातून या देशातलं पहिला पहिलं विमानतळ जे आहे हे आपण म्हणजे टर्मिनस जे आहे आपण ते बांधलं आणि ते छानसुद्धा आहे पण आपण पाहतो की आता विमानं वाढत आहेत प्रवाशी वाढत आहेत आणि कुंभमेळ्यामध्ये लाखो प्रवासी त्याचा उपयोग करतो आणि मग अशा वेळेला अडचण निर्माण होऊ नये म्हणून ते टर्मिनस जे आहे हे वाढवण्याची आवश्यकता आहे आणि ते वाढवण्यासाठी पुरेशी जागा ह्यासाठी अवेल जे उपलब्ध आहे जे रनवे आहेत त्याच्यासाठी सुद्धा शासनानं आपण सांगितल्यानंतर मागणी केलं मला वाटतं साडेतीनशे पावणे चारशे कोटी रुपये जे मंजूर केले ते ते सुद्धा काम याच्या करत आहे तर एकूण काय की या कुंभमेळ्याच्या निमित्तानं का होईना आणि इथं हा जे नाशिक शहर वाढतं आहे किंवा रहदारी वेगवेगळी वाढते आहे विमानांपासून तर वर सगळीच तर त्या दृष्टीनं जे आहे अधिकाधिक जी जे आहे काम मोठं करणं पसरवणं तो विमानतळ मोठं करणं रस्ते मोठं करणं सगळ्या गोष्टीच्या आपल्याला पाहायला लागणं तर ते काम होतं आहे तर आपण करतो करतोय साहेब आपण एकीकडे एक दे पत्र देत आहे आम्ही शहापासून सगळ्यांना पत्र व्यवहार करता या विमानतळासाठी मात्र दुसरीकडे काल देवेंद्र फडणवीस यांनी असं म्हटलं की कुंभमेळ्यासाठी शिर्डीच्या विमानतळाचा विस्तार करावा नाशिकमध्ये विमानतळ असताना शिर्डीला निधी देणं तिकडच्या विमानतळाचा विस्तार करणं करणंकडे ठीक आहे ना तर त्यांचाही विस्तार करा आपलं काही म्हणणं नाही ना शिर्डा शिर्डीचा विस्तार करा असं कोण म्हणताय पण कुंभमेळ्यासाठी जे आहे आणि आपल्याकडे वाढलेली विमानांची जी रहदारी आहे प्रवास आहे हे पाहता आपल्याला सुद्धा या विमानतळामध्ये जे आहे अशी सुधारणा आणि त्याचा विस्तार करावा लागणार आहे त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करतो होऊ द्या होऊ द्या हो राज ठाकरेंनी काल भाषणात असं म्हटलं की हिंदी सक्तीकरण म्हणजे महाराष्ट्राला म्हणजे महाराष्ट्र तोडून गुजरातला तो सगळा देण्याचा डाव आहे आणि अशा पद्धतीनं जर काही झालं तर आम्ही दुकानं नाही तर शाळाही बंद करू ही भूमिका कशी वाटते मला तर ठीक आहे ना आता ते त्यांच्या पक्षाच्या त्या मिटिंगमध्ये रॅलीमध्ये त्यांनी ते बोलले मी सुद्धा ऐकलेलं आहे परंतु विधानसभेमध्ये पुन्हा मुख्यमंत्र्यांनी मुंबई कदापि महाराष्ट्रापासून तोडली जाणार नाही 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 कुणाच्या बापाची बापाच्या बापाची बापाच्या बापाची बापाच्या बापाची बापा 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 ताकद नाही अशा प्रकारचं वक्तव्य जे आहे तुम्ही ऐकलं असेल त्यामुळे मला असं वाटतं की ठीक आहे ते त्यांचं मत आहे पण श शासन हे ये होत येणार नाही हे स्पष्ट झालेलं आहे आणि असं करायला गेल्यानंतर कुणीच गप्पा बसणार नाही कोण आम्ही पण गप्पा बसणार आणि मुख्यमंत्री गप्पा बसणार कोणीच गप्पा बसणार नाही हे विधान करत असताना त्यांनी असंही म्हटलं राज ठाकरेंनी की सरदार वल्लभभाई पटेलांनी महाराष्ट्रापासून मुंबई वेगळी करण्याची पहिली घोषणा त्यांनी केली तसा आरोप देखील त्यांनी केला काही उदाहरणं काही पुस्तकांचा संदर्भ देखील त्यांनी दिला शक्य आहे ना की पूर्वी जे आहे ना की एक मोठं मुंबई राज्य होतं तुम्ही एकत्रच होत झालं आणि प्रारचं म्हैसूर बिसौर इकडे तिकडे असं पसरलेलं होतं आणि मग ज्या वेळेला भाषिक राज्यरचना अंमलात आणायला सुरुवात झाली त्या वेगवेगळ्या भाषेची ज्यात राज्य निर्माण झालं तामिळनाडू वगैरेसुद्धा निर्माण झालं तिथेसुद्धा जे आहे काही लोकांनी जे आत्मसमर्पण केलं त्यासाठी आपणसुद्धा जे नंतर मग पुढे त्यांनी काय केलं की द्वैभाषिक केलं द्वैभाषिक म्हणजे गुजरात आणि महाराष्ट्र एकच आणि त्याची राजधानी मुंबई मग विरुद्धसुद्धा मोठं आंदोलन झालं आणि त्या आंदोलनामध्ये आपल्याला कल्पना आहे की आचार्य आचार्य यात्रे भाई डांगे एस एम जोशी प्रबोधनकार ठाकरे लालजी पेंडसे हे सगळी मंडळी आणि अण्णाभाऊ साठे अमर शेख यांच्यासारखी शाहिरी मंडळी ही सगळी मैदानात उतरली तिथे एकशे सहा हुतात्मे मुंबईमध्ये झाले आणि त्यानंतर जे आहे इंदिरा गांधींनीसुद्धा अगोदर सांगितलं होतं की आम्ही करू म्हणून पण नंतर इंदिरा गांधींनी मा पंडित नेहरूंकडे हट्ट धरला की तुम्ही कुठल्याही परिस्थितीमध्ये मुंबईचा संयुक्त महाराष्ट्र करायला पाहिजे आणि मग तुम्हाला कल्पना आहे की यशवंतराव चव्हाण तो मंगल कलश घेऊन आले तर हे इतिहासातल्या काही काही गोष्टी त्या आहेत त्या खरे आहेत ना इतिहासात लिहिलेलं असेल तर ते, ते खरंच था। राज ठाकरेंच्या भाषणानंतर भाजप खासदार निष्कांत दुबेंनी म्हटले की तो ठाकरे राज ठाकरे दोघे भाऊ जेव्हा बाहेर जातील तेव्हा त्यांना जनता आपटून आपटून मारे त्यांचं असं म्हणणं आहे की फक्त बत्तीस टक्केच मराठी मुंबईमध्ये आहे बत्तीस टक्के आहे की काय आहे परंतु तिथे राहिले इतर भाषिक जे आहेत हे वर्षानुवर्ष राहतात मग ते गुजराती असतील ते यू पीचे असतील ते ते सगळे आता मराठीसुद्धा बोलायला लागलेले आहे ला। काही लोक जे आहे हत्याग्रह करतात आणि हा विषय वाढवतात पण अनेक लोक बोलतात सुद्धा त्यांची मुलं बाळंसुद्धा चांगली मराठी बोलतात आपण पाहिलं की काही काही ॲक्ट जे ॲक्टर ॲक्ट्रेसेस जे आहेत ह्या कदाचित नावानं मराठी नसते बोलताना अनेक वेळा शुद्ध मराठी बोलत आहेत तर मला असं वाटतं की मराठी महाराष्ट्राची राजधानी आहे त्यामुळे मराठी तिथे आवश्यक आहे गुजरातच्या राजधानीमध्ये काय गुजराती आवश्यक आहे कर्नाटकच्या राजधानीमध्ये बँगलोर त्यांची कन्नड भाषा भाषिक राज्य रचनाच आहे नाही भाषेवरून जे वाद बघायला मिळत आहे की आता आता सगळे जे खासदार काय आमदार काय त्यांनी आपण लोकसेवक आहोत आणि अशा गतीनं जे काही बोलताना थोडंसं सांभाळून बोललं पाहिजे आता माझी खासदार हेमंत गोडसे नाराज आहेत भाजपात चर्चा आहे मला काय नाही उद्धव ठाकरेंची मुलाखत झाली त्याच्यामध्ये ते म्हणाले की निवडणूक आयोग जो आहे